तर निश्चित खातेवाटपामध्ये थोडा उशीर झाला. तीन पक्ष होते, महायुती आमची आहे, त्यामुळे थोडा उशीर निश्चित झालेला. पण काल खातेवाटप या ठिकाणी झालेली आहे. सर्व मंत्र्यांना आता त्यांच्या त्यांच्या खात्याचं वाटप झालेलं आहे, जबाबदारी देण्यात आलेली आहे. एक दोन दिवसामध्ये आम्ही मुंबईला जाऊन त्या ठिकाणी सर्व आमच्या आमच्या कामाचा त्या ठिकाणी चार्ज घेऊ डिपार्टमेंटचा आणि कामाला सुरुवात करू.
एका विवाह सोहळ्यात जे आहे ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची भेट झालेली आहे. कसं पाहताय भेटीकडे? काही दिवसापूर्वी देखील एका कार्यक्रमात दोघे एकत्र आलेले होते.
तर मला वाटतं कुठल्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये कोणी एकत्र झालं तर त्यात कसे बघताय, काय बघताय, मला वाटतं असं काही कारणच नाही. आता परवा उद्धवजी पण देवेंद्रजींना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी आले होते, त्यावेळेला अशी चर्चा झाली. पवार साहेब आणि दादा पण भेटले का सार्वजनिक कार्यक्रमामध्ये, त्याची चर्चा झाली. मला वाटतं राजकारणापलीकडे काही संबंध असतात, काही गोष्टी असतात आणि समोरासमोर आल्यावर बोलावं लागतं, भेटावं लागतं. त्यातमध्ये काही गैर आहे असं मला काही वाटत नाही किंवा काही वेगळा अर्थ काढण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
खाते वाटप झालेलं आहे, परंतु काही जिल्ह्यात असं पाहिलं की तीन तीन चार चार मंत्री, त्यामुळे पालकमंत्री पदावरनं रस्सीखेच सुरू झालेली आहे.
आता पालकमंत्री, आपल्याला कल्पना आहे की आता मंत्रीची संख्या खूप मोठी आहे, जिल्हे कमी आहेत आणि पालक म्हणजे मंत्री जास्त आहेत अशी परिस्थिती आज आहे. त्यामुळे सगळ्यांना आता मी सुद्धा जळगाव जिल्ह्यातला असला तरी मागच्या वेळेला मला धुळे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं, नांदेडचं दिलं, लातूरचं दिलं, तीन ठिकाणी मी पालकमंत्री होतो, व्यवस्थितपणे मी त्या ठिकाणी काम केलं. म्हणून मला असं वाटतं की पालकमंत्रीच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला जिल्ह्याची जबाबदारी दिली जाईल आणि व्यवस्थितपणे आम्ही सगळेजण ती पार पाडू.
केव्हापर्यंत सर पालकमंत्री पदाचं वाटप होईल, काय सांगता येईल संदर्भात?
आता ते आज सांगता येणार नाही, ते माननीय मुख्यमंत्र्यांचेच अधिकार आहेत, ते लवकर ठरवतील या बाबतीमध्ये.
राहुल गांधी परभणी दौरा करते आहेत, पुन्हा एकदा परभणी पेटणार आहे. शरद पवारांनी सुद्धा त्यांना लक्ष घाला असा फोन केला.
मला वाटतं यात राजकारण जास्त चाललेलं आहे. काल विधानसभेमध्ये मुख्यमंत्री मोदींनी स्पष्ट केलेलं आहे, सर्व इत्यंभूत घटना त्या ठिकाणी सांगितलेली आहे, पण राजकीय काही मंडळी की ते आपली पोळी शेकण्याचं काम त्या ठिकाणी करतायत, मला असं वाटतं. कारण झालेली घटना दुर्दैवीच होती, तो एक माथेफिरू होता, ठार वेडा माणूस आहे, त्यांनी ते कृत्य केलं. पण यापुढे हेही सांगण्यात आलं की मग कुठे जाती जाती तेढ निर्माण होईल, समाजासमाज तेढ निर्माण होईल, असं आपण कोणीही वागू नये. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, म्हणजे दुर्दैवी म्हणण्यापेक्षा ती चुकीची होती, पण तो आता माथेफिरू होता हे सगळ्यांना माहीत आहे. पण त्यावर आता थेट इतक्या मोठ्या प्रमाणात राजकारण करायचं आणि तो विषय पेटवत ठेवायचा आणि समाजामध्ये दुही निर्माण करायची, मला वाटतं हे राजकारणासाठी काही योग्य नाही.
नवीन चेहऱ्यांना मोठ्या प्रमाणावर संधी देण्यात आलेली आहे, महत्वाची खाती देण्यात आलेली आहे, परंतु विखे पाटलांना जलसंपदा संदर्भातली खातं तुम्हाला देखील जोडून देण्यात आलं, कसं पाहताय?
चांगलं आहे ना. आता पुढचं टार्गेट माननीय पंतप्रधानांचं पाण्याकडेच आहे, धरणांकडे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटले पाहिजेत. आणि त्यामुळे आपण बघितलं रिव्हर लिंकिंग, नदी जोड प्रकल्पांना आता खूप प्राधान्य देण्यात आलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कृष्णा खोऱ्यामध्ये असतील, गोदावरीत असतील किंवा इकडे विदर्भात असतील, आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये तापी खोरे आहे तिथे असेल, हा सगळा विषय किंवा कोकण असेल, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं सुरू होणार आहेत आणि खूप मोठा वर्कलोडही राहणार आहे आणि म्हणून कामाचं विभाजन त्या ठिकाणी केलं गेलं आणि त्यातच आता मंत्री जास्त झालेत आणि खाते कमी आहेत, त्यामुळे थोडंफार विभागणी होईल.
सर, एक शेवटला प्रश्न, छगन भुजबळांना मंत्रिपदातून धक्का मिळाला, त्यामुळे आज ओबीसी नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक आज नरिमन पॉईंटवर ठेवलेली आहे, कसं पाहताय?
नाही, मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही किंवा आपल्याकडूनच मी ऐकतोय, पण भुजबळ साहेबांचं मंत्रिपद त्यांना दिलं गेलं नाही, त्यामुळे ओबीसी समाज नाराज आहे, ही वस्तुस्थिती आहे.
भाजपमध्ये घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं जाईल का आगामी काळात?
या बाबतीत मी काही स्टेटमेंट करणार नाही किंवा या संदर्भातले सगळे जे निर्णय घेण्याची जे सगळे क्षमता आहे किंवा अधिकार आहे तो देवेंद्रजींचा आहे, बावनकुळे साहेबांचा आहे.